आज ओल्या मटारची मी करंजी करते. हे पीठ मैद्याचे पीठ घेतलं आहे, आता हे भिजवून घेते. मीठ आणि हे मोहन घाला दोन चमचे बारके तेल मिक्स करते. आता हाताने असं मिक्स करून घेते. चांगलं चोळून घ्यायचं असं, म्हणजे मोहन घातलेलं एकसारखं त्या पिठाला लागतं. झालं मिक्स करून चांगलं असं. आता थोडं थोडं पाणी घेऊन गोळा करून ठेवते त्याला. थोडं थोडं पाणी ओतायचं. झालं असं गोळा करून इतकं असं मळून घ्यायचं. तर झाकून ठेवते, पुढचं दाखवते. ते मटार धुवून घेतले, वाटीभर मटार आहे, मोठ्या वाटीभर. हे ओलं खोबरं असं बारीक किसून घेतले. धन्याची पावडर एक चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, ही बडीसोपची अर्ध्याच्या कमी चमचा पावडर ही, आणि आलं लसूण दोन तीन पाकळ्या, दोन मिरच्या असं मी बारीक करून एकच ठिकाणी घेतले. आणि एक चमचा साखर आणि हा लिंबाचा रस तुम्हाला आवडला तर तुम्ही घाला त्याच्यामध्ये, असं काही नाही. आता सगळं मी परतून घेते. पहिलं पॅन तापले, थोडं तेल ओतते. तेल तापले का बघते, जिरं, आता मिरची, लसूण, ते हिंग चिमूटभर, हळद, धनेची पावडर, गरम मसाला, बडीशोपची पूड थोडी, खोबरं, हे मटार थोडं वाफवून शिजवून घ्यायचं. पाणी, मीठ थोडं. आता झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. झाकण काढते आता. चांगलं शिजलं आहे आता मटार अगदी मस्त. साखर, थोडी कोथिंबीर. झालं आता चांगलं शिजले पण अगदी. आता बारीक करून घेते. गॅस बंद करते, बारीक करून घेते अगदी. बारीक करून घेते. गॅस बंद केला, बारीक करते. तर गरम गरम आहे ते असं बारीक करून घेते आणि जास्ती पण बारीक नाही करायचं. झालं सगळं असं हे बारीक करून आता मी हा लिंबाचा रस ह्याच्यामध्ये वतते, मिक्स करून दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते. दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलं का मस्त सुंदर वास सुटला त्याचा भाजीचा. पीठ पण चांगलं भिजले. तर असे छोटे छोटे गोळे करून घेते, असे लाटून घेते. लाटून झाली आता सारण भरते त्यामध्ये. असे हलक्या हाताने हे करायचं, दाबून घ्यायची. असं डिझाईन त्याला अशा मी करून घेते सगळ्या सगळ्या अशा मी करून घेते. आता भरून घेते. तेल तापत ठेवले मी, तळून घेते.
अशी हलक्या हाताने आधी अशी मिटवून घ्यायची, मग ती डिझाईन करायची चमच्याने. झाली, आता तळून घेते. याच्या तेल तापले का बघते. तापले तेल. पलटी करते, काढून घेते. मस्त झाले अगदी छान नंबर झाले अगदी भारी. असे मी तळून घेते. मी काढून घेते, तळून घेते. झाले, भरून घेते. झाले आता करंजी करून मटारची पलटी करते, शेकू दे. झाली, आता गॅस बंद करते. भरून घेते. अगदी मस्त झाले, छान वास सुंदर सुटले अगदी. भरून घेते. झाल्या मटारच्या करंज्या. माझी रेसिपी आवडते शेअर करा, लाईक करा. कशा झाल्या मटारच्या करंज्या सांगा.